आमच्या घरापासून पंचवीस किलोमीटरवर नेल्याडी हे गाव आहे. इकडे दर बुधवारी आठवडी बाजार भरतो. तर दहा वर्षापूर्वी मी या बाजारामध्ये आले होते, त्यानंतर आज आले आहे.
किती?
या आठवड्याच्या बाजारामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या, कपडे, फळे, वस्तू, वेगवेगळ्या प्रकारची भांडी मिळतात. हा ताडीपासून तयार केलेला गूळ आहे. हा या गावामध्ये औषधासाठी वापरतात. याबरोबरच बाळंतिणींना हा गूळ खाण्यासाठी देतात. हा गूळ औषधी असतो. आज मला इथे बऱ्याच प्रकारची कडधान्ये, भाज्या बघायला मिळाल्या आणि खूप साऱ्या भाज्यांची खरेदी मी आज केली. खूप वर्षांनी बाहेर आल्यामुळे खूप बरं वाटलं. या बघू शकता, अगदी ताज्या भाज्या इथे विकण्यासाठी ठेवल्या आहेत. ही रूख कणगे आहेत, ही सुद्धा आज मी खरेदी करणार आहे. या रूख कणगांचा उपयोग आपण पापड, सांडगे स्वयंपाकासाठी करू शकतो. या पलीकडे माशांचा वास येत होता, त्यामुळे त्या साईडला मी गेले नाही. पुन्हा मी अलीकडे आले आहे. आता मी थोड्याशा पालेभाज्या खरेदी करेन. आज आम्ही थोडे उशिरा पोहोचल्यामुळे आज म्हणावी तशी गर्दी दिसत नाहीये. गावामध्ये बोलीभाषा तुळू आहे, त्यामुळे सगळे विक्रेते तुळू भाषा बोलतात, कन्नड बोलतात आणि थोडीफार हिंदीसुद्धा या लोकांना येते. आज मी मनसोक्त खरेदी केली.
ಅರ್ಧ ಅರಕಿಲೋ ಬೆಲ್ಲ ತೊಟ್ಟೆ ಅಣ್ಣ ನೀರುಳ್ಳಿ ಬೇಡ ಹಮ್ಮಿಂಡು ಬಟ್ಟಿ ಹಿಡಿದು ಲೆಡ್ಡೆ ನೀರುಳ್ಳಿ ನಲ್ಪತ್ತು ರೂಪಾಯಿ, ರಡ್ಡರಿಗೆ ನೂರು ರೂಪಾಯಿ, ಬಡ ಚಾಲೀಸ್ ರೂಪಾಯಿನ. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಸ್ಕ್ಯಾನರ್.
ಸಮಿ ಏ ಸಮಿ ಪ್ಯಾಕೆಟ್ ದೊಡ್ಡ ತೊಟ್ಟೆ.
ಅದು ನಮ್ಮದೆಯಾ? ಆಯ್ತಾ?
ಇಲ್ಲ ಇರಲಿ.
ಎಲ್ಲಿ ಹಾಕುದ ತೊಟ್ಟೆ ಹಾಗೆ ಕೊಡಿ.
ಅದಕ್ಕೆ ಹಾಕೋದಲ್ಲ ಸ್ವಾಮಿ.
ಬೇಡ.
ही नेंद्रबाळी आहेत, नेंद्रन केळी आहेत. ही केळी हातभर उंचीची असतात. ही केळी खूप दिवस टिकतात. या केळ्यांचा उपयोग हलवा, खीर किंवा अशीच खाण्यासाठी सुद्धा छान लागतात. कच्च्या नेंद्रन केळ्यांचा उपयोग चिप्स करण्यासाठी केला जातो. आज मी ही केळीसुद्धा खरेदी केली आहेत. या केळ्यांची मी छानशी अशी खीर तयार करेन. आज इकडे मी वांग्याची रोपे घेतली आहे, ती घरी जाऊन लावेन. एका माणसाजवळ मिरच्यांची रोपे सुद्धा होती, पण मी ती घेतली नाही, कारण माझ्याजवळ मी आधीच लावलेली झाडे आहेत. आता घरी गेल्याबरोबर संध्याकाळी ही रोपे लावेन. एका फळ विक्रेत्याकडे अननस घेतले. तिथे त्याने अननसाचे असे तुरे काढून टाकले होते, ते सुद्धा मी गोळा करून आणले आहेत. हे अननसाचे तुरे जमिनीत लावले की अननसाची झाडे येतात. याप्रमाणे आज माझी भाज्या फळांची खरेदी झाली आणि दिवस खूपच छान गेला. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.